congress पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जयंतराव पाटील आणि महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष अशोकराव चव्हाण हे दोघंही एकत्रितपणानं तुम्हा सगळ्यांच्या समोर येऊन दोन्ही सरकारांच्या वतीनं जे पक्षांच्या वतीनं जे उमेदवार आहेत त्यांची यादी त्या ठिकाणी दिसली. आणि त्यामुळे आता ही यादी एकदा झाल्याच्या नंतर प्रत्यक्षपणानं कॅम्पेनची तयारी आणि या सगळ्या गोष्टीत आम्ही लक्ष घालतो. माझ्याकडे जी साधारणतः जबाबदारी मी जी घेतलेली आहे, कुणी दिलेली नाही, ती म्हणजे ज्या मतदारसंघामध्ये कुठं ना कुठंतरी काहीतरी कटुता असते. समजा एखाद्या ठिकाणी आमचा उमेदवार आहे, तिथं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची काही वेगळी मतं असू शकतात, कुठं त्यांचा उमेदवार आहे तिथं आमच्या लोकांची काही मतं असू शकतात. तर हे थोडे बहुत मतभेद वगैरे असतात, नाही असं नाही. कधी यापूर्वी जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या, खालच्या निवडणुका झाल्या, तर हे सगळे वाद आणि कटुता ही जेवढ्या लवकर एकत्र घेऊन बसवणं आणि संपवणं ही प्रक्रिया करण्याच्यामध्ये आम्ही काही लक्ष घालतो. कालच रात्री याच प्रश्नाच्यासाठी माझी सविस्तर बैठक पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर झाली. त्यांनीसुद्धा या कामामध्ये एक विधायक अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. असा प्रश्न आला की एक काही मतदारसंघामध्ये आमच्या पक्षाच्या वतीने जे काही उमेदवार आम्ही फायनल केले त्यांच्याबद्दल आमच्या आमच्यात कुठं काही मतभेद असतील तर ते कमी करणं ही सुद्धा प्रक्रिया व्यक्तिशः मी जास्त लक्ष घालणं गरजेचं. आता हा निवडणुकीचा जो सवन कार्यक्रम जाहीर झाला तो काल आम्ही बघितल्याच्या नंतर असं दिसतंय की या चार टप्प्यामध्ये, याचा अर्थ सबंध महाराष्ट्रामध्ये या चार टप्प्यात फिरणं हे तेवढं सहज सोपं नाही, कारण निवडणूक आयोगाची रिस्ट्रिक्शन्स खूप आहेत आणि ती रिस्ट्रिक्शन लक्षात घेऊन काळजी घ्यावी लागेल. आता मी स्वतः माढा मतदारसंघातून उभं राहावं अशा प्रकारचा एक आग्रह आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचा होता आणि मी सुद्धा एक त्याला विचार करत होतो, अनुकूल अशा प्रकारचा विचार करत होतो, परंतु अजून पक्षाने माझी उमेदवारी काही जाहीर केलेली नाही. आणि आणखीन एक प्रश्न माझ्या कुटुंबात आला की माझ्या फॅमिलीमध्ये आम्ही सगळ्या कुटुंबांनी बसून या प्रश्नाची चर्चा केली आणि माझ्याच कुटुंबातला माझी माझी मुलगी तिची बारामती लोकसभामधनं कॉन्टेस्ट करते आणि माझा नातू हा पार्थ पवार, त्याच्या संबंधीचा आग्रह विशेषतः तो मतदारसंघ असा आहे की ज्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष याचं एक अतिशय प्राबल्य आहे आणि शेतकरी कामगार पक्षाचे महाराष्ट्राचे प्रमुख जे आहेत जयंत पाटील, ते आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आम्हाला हाच उमेदवार पाहिजे अशा प्रकारचा आग्रह माझ्याकडे येऊन धरलेला होता. आणि तसंच मावळ आणि या परिसरातले जे आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांची भूमिका तीच होती. यापूर्वी आम्ही ती जागा दोनदा घालवलेली, त्यामुळे ती जागा जिंकण्याच्या संबंधीची स्थिती या नव्या पिढीच्या उमेदवाराला पुढे केलं होईल असा विश्वास आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना सुद्धा वाटतो. आणि त्यामुळं आमच्यामध्ये पक्षामध्ये अशा या निर्णयापर्यंत आम्ही येतोय की या नव्या पिढीच्या मुलाला संधी द्यावी. आता जर ज्या वेळेला त्याला संधी देण्याचा प्रश्न येतो त्यावेळेला सुप्रिया उभी राहणार, पार्थ उभे राहणार, मी उभं राहणार, ही गोष्ट आमच्या कुटुंबात आम्ही सगळ्यांनी बसून चर्चा केली. आणि माझी राज्यसभेची मुदत अद्याप शिल्लक आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मी स्वतः निवडणुकीला उभं न राहता या नव्या पिढीतल्या लोकांना या ठिकाणी जे काम करतायत त्यांना संधी द्यावी या निष्कर्षाची आम्ही फॅमिली म्हणून आलेलो आहोत. परंतु आम्ही आमच्या पक्षाच्या सहकाऱ्यांना निर्णय त्या ठिकाणी देतो आहोत. ज्या वेळेला यादी प्रसिद्ध होईल, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे त्याच्यात प्रत्यक्षपणानं कोण कुठं उमेदवार उभं राहणार याची चर्चा ही आपल्या सगळ्यांना या या संबंधीची माहिती ही आपल्या सगळ्यांना मिळेल. माढा मतदारसंघात थोडे बहुत जे आमच्या सहकाऱ्यांच्यामध्ये भिन्न भिन्न मतं मतं होती, आज त्याच्यासाठी त्या प्रत्येक प्रमुख लोकांशी मी व्यक्तिशः आणि सामुदायिक आम्ही विचारविनिमय केला. त्याच्यात गणपतराव देशमुख होते, एक महाराष्ट्रातले सिनियर मोस्ट, त्यांच्या मतदारसंघातले अनेक वर्ष गेले पन्नास वर्ष निवडून येणारे सहकारी होते. त्याच्यानंतर कारण बबनराव शिंदे जे माढ्याचे विधानसभेचे सभासद आहेत ते त्याच्यामध्ये होते. आणि त्याशिवाय विजयसिंह मोहिते पाटील आणि बाकीच्या मतदारसंघातले आमचे सहकारी या सगळ्यांची विचारविनिमय करून त्यांच्याकडून एक किंवा दोन अशा सूचना माझ्याकडे आलेल्या आहेत. त्या संबंधीसुद्धा मी प्रदेश अध्यक्षांना उद्या गेल्यावर ब्रीफिंग करेन आणि त्यावर अंतिम निर्णय त्या ठिकाणी त्यांच्याकडून घेतला जाईल. ही एकंदर त्याची परिस्थिती. आता मी काही तुमच्यापैकी म्हणजे तुम्ही नाही कोणीतरी ह्याच्यावर मेसेजेस दिलेले आहेत की मी माघार घेतली, मी मी आणखीन काही झालं वगैरे. माझ्यापुरतं कदाचित तुम्हाला माहिती असेलच की मी आत्तापर्यंत चौदा निवडणुका लढलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये सातत्यानं चौदा निवडणुका लढून कधीही अपयश न घेतलेला उमेदवार मला माहिती नाही. तुमच्या ज्ञानात काही भर असली तर माझ्या ज्ञानात भर भर घाला. आणि त्यामुळं मला काहीतरी निवडणुकीला सामोरं जायला चिंता आहे वगैरे अशी बातमी कोणतरी टाकलेली याच्यावर, तर त्याच्यामध्ये एवढंच सांगायचं की आता चौदा निवडणुकीत कधी चिंता वाटली नाही, आत्ताच वाटण्याचं काय कारण मला काही समजत नाही. म्हणजे मागच्या वेळेला कुणाची लाट वगैरे अशी चर्चा होती, आता तशी लाट आम्हाला अजिबात दिसत नाही. या उलट यावेळेला आम्हाला अनुकूल असं चित्र दिसत आहे. परंतु शेवटी पक्ष चालवत असताना एका कुटुंबातल्या किती लोकांनी उभं राहावं या बाबतीत आमच्या कुटुंबातली चर्चा माझ्या दृष्टीने महत्त्वाची आहे. आणि मला असं वाटतं की हळूहळू आम्ही लोकांनी सबंध राज्यातच नव्या पिढीला प्रोत्साहित करावं, हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे.
पार्थ पवारांना उमेदवारी देताना थोडी घाई गडबड झाली असं वाटत नाही साहेब?
घाई
म्हणजे थोडी गडबड म्हणजे लवकर इतकं तरुण नेतृत्व, अनुभव नाही, परत उलट प्रचार होण्याची भीती पण होऊ शकते.
असे की आम्ही जे सगळे उमेदवार उमे निवडतो, आमच्या दृष्टीनं इलेक्टिव्ह मेरिट्स आणि लोकमान्यता या दोन गोष्टीच्या क्रायटेरियामध्ये जे बसतात त्यांचा विचार आम्ही करतो आणि त्याच्यामध्ये आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचा जो आग्रह आहे त्याचा आम्ही सन्मान करतो. आज त्या पद्धतीचा प्रस्ताव आमच्यापुढे आले.
साहेब, विखे, सुजय विखे उद्या भाजप आज भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती. वास्तविक विखे विखे बऱ्याच वेळा तुमच्याकडे आले आणि नगरच्या जागेसंदर्भातही राहुल गांधींपर्यंत चर्चा गेली होती. नेमकं काय कारण झालं म्हणून ते बिनसलं? जसं.
नाही, बिनसलं काही नाही. ही जागा राष्ट्रवादीकडे पूर्वी होती एक. आज त्या सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, त्या सहामध्ये दोन विधानसभेचे सभासद सिटिंग rashtrawadi congress पक्षाचे आहेत. त्या ठिकाणी congress पक्षाचा एकही सदस्य नाही. राहिलेले चार जे मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी दोन नंबरची क्रमांकाची मतं ही राष्ट्रवादीला आहेत आणि त्यामुळं जे नगर जिल्ह्यात शिर्डी हा काँग्रेसकडं आणि हा राष्ट्रवादीकडे, आणि त्यामुळे जो राष्ट्रवादीकडे मतदार आहे.
पिढीला संधी देण्याची कुटुंबाची इच्छा असल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय.
म्हणून सांगितलं, congress कुणाला त्यांचा उमेदवार करण्याचा त्यांचा अधिकार आहे, पण जे मत त्यांच्याकडे तिसरा हा मतदार त्यांच्याकडे नव्हता, काही त्यांना ठाऊक होतं.
माढा मतदारसंघातून शरद पवार लढतील अशी शक्यता वर्तवली जाते.
विखे तुमच्याकडून लढणार होते किंवा
सर, पण आपण असं म्हणतो की निवडून येण्याची क्षमता आणि लोकमान्यता, आपले राष्ट्रवादीचे यापूर्वीचे उमेदवार दोनदा तीनदा तिथं पडलेले पण आहेत आणि congress असं दावा की आमच्याकडे विनर कॅन्डिडेट आहे, तर अदलाबदल करायला काय शक्यता किंवा काय अडचण?
नाही, अजिबात शक्यता नाही. या ठिकाणी राष्ट्रवादीचेच उमेदवार उभे राहतील याच्याबद्दल वाद नाही. निवडून येण्याची याच मतदारसंघामध्ये विखे म्हणजे बाळासाहेब विखे हयात नाहीत, त्यांचा पराभव आम्ही लोकांनीच केलेला होता. ती त्यावेळी निवडणुकीची जबाबदारी माझ्यावरच होती आणि त्यांचा पराभव झाल्याच्या नंतर त्यांनी माझं माझ्या केसही केलेली होती, कदाचित तुम्हाला माहीत असेल तर. आणि त्याच्यामध्ये माझा कॉन्टेस्टिंग राईटसुद्धा रद्द केलेला होता. शेवटी सुप्रीम कोर्टात मला न्याय मिळाला. त्यामुळं ही सीट आम्ही जिंकू शकतो आणि त्या कुटुंबातली व्यक्ती आमच्या म्हणजे congress पक्षाच्या आम्ही एकत्र असताना त्या ठिकाणी विजयी झालेली नाही, हाही इतिहास आहे.
पण सुजय विखेंना
सर, लेकिन अभी आज जो चर्चा हुई,
विषाद आहे का? तोच विषाद आहे का साहेब या सगळ्या आत्ताच्या एकूण राजकारणाला किंवा सुजयनं
तुमच्याकडनं सुजय विखे
नाही, साधी गोष्ट आहे, म्हणजे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याची कल्पना आम्हाला मांडलेली होती, पण आज पक्षात जे लोक आहेत त्यांना बाजूला ठेवून नवीन एकदम म्हणजे समजा आमच्याकडे उमेदवार नसता तर कदाचित तुम्ही म्हणता तो विचार केला असता,
राष्ट्रवादीत प्रवेश करण्याला?
सुजय
पण आज ती अवस्था नव्हती.
सुजय विखे भाजपमध्ये जाणार आहेत अशी चर्चा सुरू आहे, तर त्यामुळे आघाडीवरती काही परिणाम?
मला तर काय वाटत नाही, कारण काय आघाडीत नव्हतेच ते, त्यांचं काही योगदान आघाडीमध्ये मी तर पाहिलेलं नाही आणि त्यामुळं आघाडीवर परिणाम होण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी, मला खात्री आहे congress पक्षामध्ये आज विरोधी पक्ष नेते congress पक्ष जे आहेत ते congress पक्षामध्ये आहेत, त्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष त्या कुटुंबातल्या त्या त्या ठिकाणी आहेत आणि या सगळ्यांचा congress निष्ठेबद्दल माझ्या मनात शंका नाही.
वन
त्यामुळं निष्ठेनं ते congress च काम करतील याची मला खात्री आहे.
सर ये तय हुआ कि आज जो चर्चा हुई,
वंचित बहुजन आघाडीला बरोबर घेण्याचे प्रयत्न तुमचे चालले होते. वंचित बहुजन आघाडीला सुद्धा बरोबर घेण्याचे प्रयत्न सुरू होते, पण आज.
नाही, माझे नाही, मी त्या ह्याच्यात चर्चेला नव्हतो, कधीच नव्हतो.
सर.
मी चर्चेला फक्त होतो स्वाभिमानी शेतकरी यांच्याशी आमचं बोलणं झालं. स्वाभिमानी शेतकरीच्यासाठी आम्ही ज्या काही जागा, आम्ही म्हणजे rashtrawadi congress, आम्ही ज्या जागा सोडायची अपेक्षा होती त्या बाबतीत आमची आणि शेट्टींची समाधानकारक चर्चा झालेली आहे. त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही जागा सोडण्याचा निर्णय मान्य केलेला आहे. आता स्वाभिमानाची अपेक्षा काँग्रेसकडनं सुद्धा काय आणि ती त्यांचे निगोसिएशन चालू आहे. माझा सहभाग स्वाभिमानीच्या आणि राष्ट्रवादीच्या चर्चेमध्ये होता एक, माझा सहभाग सी पी एम आणि राष्ट्रवादी यांच्या चर्चेमध्ये दोन. बाकी त्याच्यावरून
सर, तुम्ही प्रकाश आंबेडकरांशी का बोलला नाही? समविचारीय मतविभागणी होईल, जो जो अजेंडा तुम्ही ठेवला होता त्या पार्श्वभूमीवरती तुम्हीच केवळ बोलला नाही, काँग्रेसचे सगळे नेते बोलले.
आणि कशा नाही, मी कशा माझ्या पक्षाचे भुजबळ होते ना, जयंतराव पाटील होते ना. शेवटी जयंतराव पाटील भुजबळ माझे महत्त्वाचे सहकारी आहेत, पक्षाचे अध्यक्ष आहेत. तिथं काही सेंट्रल congress कुणी नव्हतं चर्चेला, हेच होते. आणि ते
सर, आज आज madha को लेकर जो आपने फैसला लिया, इसके पहले भी बाकी जो सहयोगी दलों को आप मोदी के खिलाफ जो इकट्ठा कर प्रादेशिक पक्षियों पार्टियों को इकट्ठा कर रहे थे, उनकी भी एक मांग थी कि आप लोकसभा चुनाव लड़े और चौदह बार आप जीते हो, पंद्रह बार कार्यकर्ताओं में उत्साह था कि आप इस बार चुनाव में, आखिर क्या आपने फैसला लिया, आज मीटिंग का क्या हेतु था और पूरी बात जो है अपने परिवार से विचार।
नहीं, मैंने यही कहा ना कि आपको वे मेरे परिवार में एक दो सदस्य मेरे परिवार के चुनाव कंटेस्ट कर रहे. ऐसे परिस्थिति में हमारे सब परिवार के सदस्य को लगा कि किसी ने तो रोकना चाहिए. तो मैंने सोचा कि मैं खुद चौदह बार चुनकर आया हूँ, अभी कभी तो कभी सोचना चाहिए, तो ये मुझे समय उचित लगा.
माढ्यातून परत विजयसिंह मोहिते पाटील लढतील.
नवीन चेहरा देणार.
अच्छा, ते पक्षाचे अध्यक्ष यादी जाहीर करतील.
सर, यादी के यादी को लेकर कब तक congress की अभी दूसरी आज लिस्ट भी जारी?
हमारी यादी तैयार है, हम congress की लिस्ट आने की राह देख रहे हैं, क्योंकि ये हम दोनों को मिलकर साथ जा रहे तो हमारी कंबाइंड लिस्ट पब्लिश करने की उम्मीद है.
सर, पार्थ को लेकर पार्थ को लेकर क्या कहेंगे?
राजकीय राजकीय भूमिका काही दोन तीन दिवसामध्ये बऱ्याच चर्चा झाल्या किंवा राज ठाकरेंनी एकदम जोरदार भाषण केल्यावर भाजपकडून टीका झाली की ते बारामतीचे पोपट किंवा स्क्रिप्टेड भाषण होतं. तुमची काय भूमिका आहे? कारण मागच्या काळात बऱ्याच वेळा तुमच्या आणि राज ठाकरेंच्या भेटी झाल्या, तुम्ही त्यांना आघाडीत या असंही म्हटलं, मात्र निर्णय काही होताना दिसत
मी आघाडीत येताना कधी म्हणलं नाही, माझ्या त्यांच्या भेटी झाल्या ही गोष्ट खरी, त्याच्याबद्दल वाद नाही. आणि काही प्रश्नावर त्यांची भूमिका राष्ट्रहिताची आहे असं त्यांच्या भाषणावर दिसतं. मला आनंद आहे की एखाद्या लोकप्रिय वक्त्याच्या भाषणाला लोकांचा प्रतिसाद मिळाल्याच्या नंतर मुख्यमंत्र्यांचा त्या संबंधीची प्रतिक्रिया की बारामतीहून त्यांना मार्गदर्शन होत अशी आहे. तर ठीक आहे, आता बारामतीचं एक वैशिष्ट्य आहे, कवी मोरोपंत हे बारामतीचे होते, श्रीधर स्वामी हे बारामतीचे होते, त्यामुळे तुम्ही हमेशा
त्यांच्या पंतप्रधानांना मार्ग
सर, एक सवाल ये कि पार्थ को लेकर
त्यामुळे ही जुनी परंपरा आहे, पेशवे पेशवे काळापासून तर छत्रपतीच्या काळात.
सर, लेकिन parth pawar को अगर टिकट दिया जाता है तो परिवारवाद का आरोप लगाया जा सकता है, आप पर ऐसा नहीं लगता?
इसीलिए तो मैंने खुद को वापस विड्रॉ करने की बात की.
तो पार्थ को लेकर क्यों फैसला लेना पड़ रहा है? क्योंकि वहां पर शिकायत
अरे भाई कौन हम अभी काय के लिए आपको एक्सप्लेन करें, अभी हम आप पूछेंगे उनको क्यों टिकट दे रहे हम, ऐसे कैसे हमें लगा कि ये कैंडिडेट चुनकर ला सकते, पार्टी को मदद कर सकते, कई सालों से काम करते, कि तीसरी टर्म शायद ना, तीसरी ना, हाँ, तीसरी हो जाएगी.
आता तिसरी होईल.
तो हमें लगा, आपको कुछ भी लगा होगा, मगर हमें लगा ये फायदे की बात है.
साहेब, नगर दक्षिणची जागा आपल्याकडे आहे, पण उमेदवार राष्ट्रवादीचा असेल का काँग्रेसमधनं? कारण अनुराधा नागवडेंच्या प्रवेशाची चर्चा होती.
ते अध्यक्ष सांगतील उद्या की लिस्ट मी सांगणार नाही.
साहेब, पुण्यात पुण्यात काय दोन नावं तुम्ही दिली होती म्हटले म्हणजे
मी पुण्यात एकही नाव दिलेलं नाही. तुम्ही का माझा नाव छापता माहिती का? माझी एकच हां कधी नाही, मी लक्ष दिले नाही.
सगळीकडे तुम्हीच असता असे एक वदंत आहे, त्याच्यामुळे पुण्यात तरी तुम्ही लक्ष द्यावं असं.
मी एवढा आग्रह धरला माझ्या पक्षात की पुणे जिल्ह्यात चार जागा आहेत, चार जागापैकी तीन राष्ट्रवादी लढत आहे आणि त्यामुळे आम्ही चारही जागाची मागणी करणं योग्य नाही. पुण्यामध्ये महानगरपालिकेमध्ये माझा आकडा कदाचित चुकेल, लक्षात नाही, पण बहुतेक आठ किंवा नऊ नगरसेवक काँग्रेसचे असावे. किती आहेत?
नऊ
नऊ.
नऊ असावेत. आणि आम्हा लोकांचे राष्ट्रवादीचे तीस चाळीस काहीतरी, तीस चाळीसच्या आसपास काहीतरी होते.
अडतीस चाळीस अडतीस चाळीस.
पण त्यामुळं विधी काय याच्यामध्ये संख्याबळ आमचं अधिक असताना सुद्धा आम्ही पुण्यात जागा मागितली नाही. त्याचं कारण चारपैकी तीन जागा राष्ट्रवादीने घेतल्यावर पुन्हा चौथी जागा आम्ही मागणं congress कार्यकर्त्यांच्या दृष्टीने योग्य नाही. आणि म्हणून मी माझ्या सरकारने सांगितलं की तुमचे सभासद जरी जास्त असले तरी ही सीट मागू नका, ही काँग्रेसलाच आपण ठेवूया.
साहेब साहेब जे तुम्हाला सोडून गेले मागच्या इलेक्शनमध्ये आणि आता जे काही येऊ घालतायत आता सत्तेचं सगळं हे स्वरूप बघितल्यानंतर त्यांना परत नव्याने प्रवेश देणार का तुम्ही आता पक्षांमध्ये जे तुम्हाला सोडून गेले, जे काही गद्दार आहेत?
असं असं कोण कोण माझ्या काही लक्षात नाही, कारण इतके लोक जातात येतात जातात येतात, त्या सगळ्याची आठवण.
साहेब, स्वाभिमानीने एक बुलढाण्याच्या जागेचे एक आग्रह धरलेला आहे. तुम्ही स्वाभिमानी सोबत बोलणं चाललंय तर त्यात काय?
मी तुम्हाला सांगितलं, स्वाभिमानी आणि rashtrawadi congress पक्ष यांच्यामध्ये मतैक्य झालेलं आहे. स्वाभिमानीला आणखीन काही जे त्यांची मागणी आहे ती काँग्रेसकडून आहे आणि congress पक्ष त्याच्यावर विचार करेल अशी मला अपेक्षा आहे आणि तो करावा अशी माझी इच्छा आहे.
पार्थ पवार निवडणुकीच्या राजकारणात येत आहेत. रोहित पवार पण गेल्या काही दिवसांपासून काम करत आहेत पुणे परिसरामध्ये, हडपसर भागामध्ये. तर
तिथं काही इथं आता लोकसभेला काही उभे नाहीत आता.
कर्जत जामखेडला टँकर सुरू केले. विधान
विधानसभेत.
साहेब, पण याला याला जोडून
विधानसभेला अजून काय व्हायचं ते आत्ताच कोण सांगू,
याला जोडून आणखी एक प्रश्न आहे. इकडं पुण्यामध्ये किंवा पवार कुटुंबीय तिकडं विखेंनी त्यांची सगळी ताकद पणाला लावली, अगदी पक्ष बदलतील मुलासाठी अशी परिस्थिती आहे. या सगळ्या राजकारणामध्ये कार्यकर्ता मागे राहिलाय का, किंवा जे काम करतायत त्यांना संधी मिळण्याऐवजी?
म्हणून तर मी मागे राहिलो. मी मागे राहायचं कारण काय, मीच पहिल्यांदा माघार घेतली पाहिजे थांबवतो पाहिजे.
कुल मिलाकर देश की राजनीति की अगर बात करें सर, कि अभी चुनाव की तारीख घोषित हुई है, आचार संहिता लागू हुई है, क्या ऐसे मुद्दे रहेंगे आपके पास जो देश के चुनाव को सामने रखकर आप लोग?
ये बताएंगे दिल्ली में press conference में. These are all national issues. I think we are meeting on fourteen most probably. I got a communication from Mister Chandrababu Naidu, कोई ये सब इश्यू के बारे में दिल्ली में बैठने की आवश्यकता है. तो चौदह को उन्होंने सुझाव दिया है. मैंने पूछा कि बाकी साथियों को पूछो, सभी को ये डेट कन्वीनियंट है तो मैं प्रोग्राम चेंज करके आने के लिए तैयार हूँ. और तब हम मिलकर क्या आगे की लाइन चुनाव में करना, कौन सी इश्यूज पर ज़्यादा खर्च करना, कैसे करना, और जहाँ जहाँ एक मिलकर चुनाव लड़ सकते हैं वहाँ कोशिश करना, ये सब एजेंडा हम रखेंगे. साथ साथ ई वी एम मशीन के बारे में कुछ हमारे साथियों की कुछ व्यूज़ है, इस बारे में भी हम मिलकर कुछ तय करने की बात है.
महाराजांना प्र...
हाल ही में जो सर्वे आ रहे हैं, ऐसा बोला जा रहा है कि सर्जिकल स्ट्राइक के बाद देश का मूड और बदल रहा है और जो झुकाव जो है मोदी की तरफ जा रहा है, तो सर्वे के ऊपर आप कितना कितनी गंभीरता से लेते हैं और आपकी उस पर क्या है?
हमें ये विश्वास है कि भारतीय जनता पार्टी का ग्राफ नीचे जा रहा है. लोगों को पाँच साल पहले जो उन्होंने बहुत कुछ कमिटमेंट की थी, इस पर कोई अमल नहीं हो रहा. और जहाँ तक महाराष्ट्र में महाराष्ट्र की बात है, यहाँ भी वही स्थिति है. लोग देख रहे हैं, यहाँ कहा गया था कि अरब समुद्र में दुनिया में कहीं नहीं ऐसा शिवाजी महाराज का स्मारक हो जाएगा, तीन साल में हो जाएगा. अभी तक वहाँ कुछ यानी प्रधानमंत्री आए थे और मुख्यमंत्री भी गए थे, और और किसी ने वहाँ जाने का प्रयास किया, इसमें बेचारी किसी की वहाँ मृत्यु भी हो गई, एक्सीडेंट हो गया. ये सब होने के बाद वहाँ अभी तक कोई ईंट भी देखी है ऐसा हमें लगता नहीं. ऐसा कमिटमेंट की थी, समृद्धि मार्ग कमिटमेंट किए थे, समृद्धि मार्ग की पूरी जमीन भी अभी एक्वायर हुई नहीं. ये अहमदाबाद से मुंबई तक बुलेट ट्रेन हमने पढ़ा था कि ये कमिटमेंट थी, वहाँ भी अभी ज़मीन भी एक्वायर नहीं की. ऐसी कई बातें हैं कि जहाँ आज जिनके हाथ में हुकूमत है उन्होंने कुछ अमल नहीं किया और इसलिए इस पर खर्च करने की बात महाराष्ट्र के इशू पर हमारी होगी और नेशनल इश्यूज हम दिल्ली में बैठकर कुछ तय हो जाएगा तो ये भी इशू साथ साथ लेंगे.
महाराष्ट्रात चार टप्प्यांमध्ये निवडणूक होतीये, तर त्याचा काय परिणाम होईल? म्हणजे प्रचाराला अधिक वेळ मिळेल?
तो त्यामुळे चांगलं, त्यामुळे आम्हाला फिरायला तरी मिळेल. ते असण्याचं दोन तीन टप्प्यात काय आहे की याच्यात आता इलेक्शन कमिशनचं एक्सपेंडिचरच्या संबंधीच्या गाईडलाईन भयंकर कडक आहेत आणि त्यामुळं जास्तीत जास्त गाडींनी जाता येईल तेवढं फायद्याचं विमान किंवा हेलिकॉप्टर वापरणं आणि त्याच्या प्रत्येक ट्रिपचा खर्च किती याचं कॅल्क्युलेशन इलेक्शन कमिशननी जे केलेलं आहे ते जर बघितलं तर उमेदवारांच्या दृष्टीने काळजी करण्यासारखं आहे. आणि म्हणून जेवढं जास्त दिवस येतील आणि जेवढं जास्त गाडीने जाता येईल हा आमचा प्रयत्न राहील आणि त्या दृष्टीने हे चार टप्पे एका दृष्टीने आम्हाला मदत होणार आहे.
सर, माढ्याचा माढ्याचा विषय की माढ्याचे सगळे नेते तुम्ही एकत्र केले होते, फक्त संजय शिंदे जे बबन शिंदेचे बंधू आहेत, तर भाजपकडून ते उमेदवार असू शकतील अशी एक चर्चा आहे म्हणजे आपल्या पक्षात.
साहेब, आता आपण माढ्यातनं माघार घेत
मला माहिती नाही, म्हणजे असं काही मी ऐकलेलं नाही. मी ऐकलं भाजपने कोणते उमेदवार तिथे ऑलरेडी जाहीर केलेलं आहे असं निदान तुम्ही लोक बातम्या छापताय.
साहेब, आता माढ्यातून जर तुम्ही करायचं नाही ठरवलेलं आहे असं असताना तुम्ही मात्र म्हणजे जर संधी आली आणि तशी परिस्थिती जुळून आली तर साहेब पंतप्रधान व्हावेत अशी अनेकांची इच्छा, म्हणजे तुमच्या शेजारी बसलेले उजव्या हाताला उदयन महाराजांनी देखील बोलून दाखवलं तर.
पॉईंट असा आहे की देशाचं नेतृत्व करण्याच्यासाठी उचित नंबर संसदेमध्ये असला पाहिजे. आज आम्ही सबंध देशामध्ये सगळ्या मिळून पंचवीस ते तीस जागा कॉन्टेस्ट करतो. पंचवीस ते तीस जागावर कॉन्टेस्ट करून ही अपेक्षा करायची, मी थोडंसं वास्तवतेचं भान ठेवून राजकारणात बोलतो, वागतो.
सुजय विखेंचं आघाडीसाठी योगदान काय अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. तर शरद पवारांनी हा सवाल उपस्थित केलेला आहे. शरद पवार यांची या ठिकाणी पत्रकार परिषद झालेली आहे. नगर मतदारसंघ हा राष्ट्रवादीकडेच असल्याचं देखील या ठिकाणी त्यांनी जाहीर केलेला आहे.